आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. अकोले तालुक्यातील राजूर परिसरातून गहाळ किंवा चोरी झालेल्या दहा मोबाईलचा शोध घेण्यात राजूर पोलिसांना यश आलंय. राजूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातून गहाळ झालेले साधारणतः अडीच लाख रुपयांचे मोबाईल संबंधित तक्रारदारांना पोलिसांनी परत केलेत. मागील काही महिन्यात राजूर पोलिसांकडून सत्तावीस मोबाईल परत दिले गेले होते. तर गेली काही दिवसामध्ये मोबाईल चोरी आणि गहाळ होण्याचं प्रमाण वाढल्यामुळं सीईआयआर या पोर्टलवर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गहाळ झालेल्या मोबाईलची माहिती प्राप्त करून या मोबाईलच्या लोकेशनचा शोध घेतला गेला. त्यानुसार पोलिसांनी अडीच लाख रुपये किमतीच्या मोबाईलचा शोध घेतलाय. हे मोबाईल नाशिक, संगमनेर, मुंबई परिसरामध्ये मिळून आलेत. राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या हस्ते हे मोबाईल त्या मालकांना परत केले गेलेत. या तपासासाठी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली राजूर पोलीस ठाण्याच्या constable Usha Muthe, Suvarna Ghode, Ratna Kokane, head constable Barku Gondhe, Navnath Gadekar, Sangeeta Aher, Ashok Gade, constable Vinayak Kokane, constable Sambhaji Sangle, constable Dattatray Parte, Laxman Muthe यांनी विशेष परिश्रम घेऊन या मोबाईलचा शोध घेतला. तर मोबाईल परत मिळाल्यामुळं तक्रारदारांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.